पत्नीला भरोसा देऊन साधू आणि आपल्या व्यापारधंद्याला गेला.
पूजेला नटण्यासाठी बायका असतात हौशी, अवधूतरावांचं नाव घेते पूजेच्या दिवशी.
दिवाळी संपली, संपल्या सगळ्या ऑफर्स. ओंकाररावांचे नाव घेते.
उजळल्या ज्योती ओवाळी ती भाऊ राया रे, वेड्या बहिणीची वेडी माया.
नमस्कार मंडळी, मी ओंकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आमच्याकडे ग्रंथ समाप्ती, श्रावणात ग्रंथ लागता करोडला आणि पूजा, सत्यनारायणची पूजा असा. तर आता आम्ही निघतो. आता ऑलरेडी साडेबारा वाजले असतात, कारण की रुद्राची शाळा होती आणि ऑलरेडी तीन दिवस सुट्टी असल्यामुळे आम्ही म्हटलं की आजची शाळा करूनच जाऊया. तर माझी तयारी झाली असा, मी सदरो घातलाय मस्तपैकी, बऱ्याच दिवसांनी सदरो घातलाय आणि दुर्वा तयारी करतली आता थंयसर जाऊन सगळी साडी बिडी घेतल्या ना. तर आता आम्ही पहिले बाबू घेतलो आणि मग मुंबईत जातलो. तर आज तुमका सत्यनारायणची पूजा आणि ग्रंथसमाप्ती आणि त्याच्याबद्दलचं रिलेटेड सगळं व्हिडिओ बघूक मिळतलो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आमचं रक्षाबंधन बाकी असा, ताव आम्ही आज करतलो, कारण की दादा आज येतलो, काल तो नव्हतो, आउट ऑफ मुंबई होतो, तर आज तो येतलो, मग आम्ही आज रक्षाबंधन करतलो. तर चला आता आपण मुंबईत जाऊ निघूया. आणि तर चला मंडळी, आता फायनली दुर्वाची तयारी झाली आहे आणि बाबूगाव शाळेतून आणलं. अशी थांब जरा बघ. हां, एकदम दुर्वा एकदम रेडी होऊन आम्ही आता मुंबईतसून मुंबईत आपला नवी मुंबईतसून मुंबईत जाऊन निघालो. दोन वाजले असतात ऑलरेडी, दीड दोन वाजले. तर आता निघूया, घरात जाऊया. पूजा ऑलरेडी चालू करतले, कारण की दोन वाजता भटजी येतले. तर चला पटापट जाऊया.
नाही पण ते
तर चला मंडळी, पूजा बांधूची तयारी चालू असा. हाय कर. ठीक. बटाट्याची भाजी नैवेद्य.
आता झोपवणार त्याला फक्त. ए पप्पा हे काढून आई बाबा एक खराब अर्धन नाही ना.
तरंतरे नमः वासुदेवाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः. तथा दर्शी ह्या बोटांच्या तव्याने बोटाला गंध लावून घ्यायचा. हा तुम्ही यांना हात लावून बसायचं कंटिन्युअसली. आता तरंतरे नमः. थांबा एक मिनिट, पाणी खाली याच्यामध्ये. स्वाहा. ठीक आहे, तुमच्या हातामध्ये रिद्धी सिद्धीला ठेवायचं, बाजूला दोन सुपाऱ्या बघा रिद्धी सिद्धीच्या, बरोबर ना? गणपती बाप्पांच्या दोघांना ठेवून द्या. रिद्धी माता सिद्धी महादेवाय नमः. हळदी कुंकुम सौभाग्यम देवेनाम चं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः महागणाधिपते नमः. आव्हानार्थे आसनार्थे वर्तनार्थे अक्षतम संपूज्य. ओम भूर्भुवः स्वः महागणाधिपते नमः. रिद्धी माता सिद्धी महादेवाय नमः. अलंकारार्थे आसनार्थे वर्तनार्थे अक्षतम संपूज्य. ओम भूर्भुवः स्वः महागणाधिपते नमः. हे तुळशीपत्र आहे ना, ते गुरुप्रभाच्या वाटीवर ठेवून द्या. हे तुळशीचं पान खोबऱ्याची वाटी आहे ना, त्याच्यामध्ये ठेवून द्या गुरुप्रभाच्या वाट्यामध्ये. ओम भूर्भुवः स्वः. हातामध्ये पाणी घ्यायचं. हा महागणाधिपते नमः. नैवेद्य दाखवायचं. हा म्हणजे गोड पान सोडायचं गुरुप्रभाच्या वाटीच्या भोवतीने. नैवेद्यार्थ गुरु खादम पत्नीला भरोसा देऊन साधुवानी आपल्या व्यापार धंद्याला गेला. घरी त्याची मुलगी कलावती खेळत बघडत सुखात काळ घालवत असताना लग्नाला योग्य दिसू लागली. अशा कलावती बद्दल मित्रमंडळामध्ये विचार केल्यावरती साधुअण्णांनी आपल्या विश्वासू नोकराला सांगितली, कन्या कलावतीसाठी योग्य. त्या मेन याच्यामध्ये मिक्स करायचं आणि मग काढून घ्या, असं करा. हा आता
बोल मग.
बोलायचंय.
ऍक्च्युली ना आधी हे बघा, ह्या दोघांना पहिला बोलायला लावा, मग त्यांची गाठ सोडा, मग तुम्ही बोलायचं, असं
हा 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 हा
चल ओके, चल दादा
करायचं.
असं काय प्रिपरेशन नाही आमचं.
चल, ते माहित ना, आता व्हिडिओ चालू केलाय, व्हिडिओ मी चालू केलाय, चल.
हा, भाजीत भाजी मेथीची आणि मी माझ्या प्रीतीची.
शे शे वहिनी
हा अं, पूजेला नटण्यासाठी बायका असतात हौशी, अवधूतरावांचं नाव घेते पूजेच्या दिवशी.
चल दुर्वा, कमॉन.
सोडत सोडत घ्यायचं असंच आहे.
सोडत सोडत,
घे.
हा, सोडत सोडत घ्या, ऍक्शन विथ ऍक्शन.
हा, मला वाटलं सोडत सोडत बोलायचं.
दसरा संपला, दिवाळी संपली, संपल्या सगळ्या ऑफर्स. ओंकाररावांचे नाव घेते, मिस्टर माझे युट्यूबर.
हो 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 हो, सही आहे सही आहे. चला ठीक आहे हृदय बाकी
कोण रडतोय?
रडतोय.
रुद्र.
अरे घे ना, मस्त आहे, गोड आहे, प्रसाद आहे बाप्पाचा, घे.
रुद्र ना येडाच आहे तो. तोच रडतोय.
नवीन नवीन चल, दरवर्षी तेच तेच.
तर चला मंडळी, आता आम्ही रक्षाबंधन करतो आमचा राहुलेला. तर फायनली ते सगळे गोळा झालेले असत.
घे त्यांना, घे ना त्याला घे.
बहिणीने कंबर मोडली आहे.
आता आपल्याला रक्षाबंधन करणार गाणं गाणं.
बघ आता तू बघ कशी रक्षाबंधन नवीन गाणं.
ए त्याला घे ना रे अवधूत, त्याला घे तो बघ. मी पण येते तुझ्या मांडीवर.
ऐसा.
या या
वा बाप्पा
हे
या साईडला या.
आतूचा
बसव. अरे त्याला बसव अवधूत.
ये इकडे ये तू.
मी समोर येते.
हा मग सगळे बसलेत ना. हे धर रे. सगळे भाऊ
थांब गाणं गाते.
नवीन गाणं
थांब ना, मी गाणं म्हणणार.
गाणं गाणं म्हणा.
मम्मीचं गाणं, मम्मीचं गाणं.
आणि हिला
करते बघ.
चला गाणं बोल.
अगं थांब आधी, त्यांना पण बांधायचं ते बसलेत ना सगळे. हा आ, तो तो गाणं म्हणतोय.
गाणं बोल गाणं बोल गाणं बोल.
मम्मीचं गाणं.
आ आ बोल.
हे त्याच्यातल्या राख्या दे ग, या पोरं पण बसलेत त्यांना पण घालते.
हा हा कसं गाणं गातो?
ह्याच्यातल्या
हा
अरे त्याला चिरडू नकोस.
घे.
आणि आपल्या काढून ठेवल्या
हे गाणं बोला गाणं बोला.
मम्मी आता गाणार, मम्मी आता गाणार.
त्या काय
धर भाग्येशला पण.
हे बाबा
हा
भाग्येश कमॉन.
गाणं बोल गाणं बोल.
गाणं
मग मला
रुद्रांश गाणं बोल.
ना.
आ रुद्र पण गायचा असा, आता गात नाही रुद्र, एकदम भारी होता.
रुद्र गाणं बोल.
काय होय ताप देतात, चटका बसेल.
त्याला छोटी
अरे तो दिसणार नाही बसला होतो.
कोण?
तो दिसत भाग्यांश.
भाग्य
भाज्या तनु जागा अडवते.
तनु सगळी मांडी आणलं.
बुद्धी अशी करते, फोटो काढायला गेलं ना की ही अशी मग भाकरी खायला बाजू.
तो एवढा आपला शेजारच बसलो.
तो साधा आहे.
धर भाग्येश. रुद्र रुद्र ए त्याच्यावर ए सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते भाऊ राया रे वेड्या बहिणीची वेडी माया.
रुद्र कमॉन ए स्माइल. दरवर्षी तेच नवीन गाणं गात नाही, दरवर्षी तेच.
कृष्ण द्रौपदीला सखारे भेटला, पाठीशी राहू दे छाया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया.
हात जोड. भावानो बोल बदलले चालतीच आहे.
अहो तू तिला तिला बांधायची आहे.
अरे त्या ते तो ते उघडत नाही, उघड उघड. बांध पिल्लूला बांध.
बाप्पा बाप्पा
आमचं हे चाललंय भाऊ,
नाही ते आवाज आवाज यायला तिकडे.
रक्षाबंधन.
जग झाली.
ए गुलाबजाम रे.
भाऊबीज चालली आहे बघा, रक्षाबंधन संपला तुम्ही इकडे.
हो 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 दे हो.
परत बोलू.
भारीतला गाणं
काय ले?
शी, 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 शी. हा हा तोंडात हात घालतोय का? हा बघ हात घेतोय.
अरे कशाला ले तुला बांधलं ना ले.
त्याच्या डोक्यावर पडायला.
एक
नाही, तोड तोड त्याला तोड.
अरे इकडे
निघालास काय?
नाही मग विसरायला होत रे.
विसरायला होता.
नको. तुला पाहिजे?
शब्बास. अरे वा, अरे वा वा वा.
तुला पाहिजे?
ते फोटो काढला का?
तुला पाहिजे काय?
फोटो काढला ना.
का धर ना.
थांब थांब थांब, संपलं संपलं.
ए ए ए ए ए ए
हे थांब, राखी बांध.
तू तुझा लेक तर खाणार हा, मी पाया बिया पडते.
तुझी राखी बांध चालणार नाही.
अरे पाया पडते एवढं.
थांब मग.
तन्मय अजून बाकी आहे, थांब. दोन दोन
रुद्र
रुद्र कमॉन.
चांगला नागासन कर कर.
मीटिंग नाही. बुक बुक बुक.
अगं बाई सगळ्यांच्या पाया पडती. त्याला ओरडले ना मग त्याचे नाग असू नको.
हा जा जा तन्मय.
हा, चल ये तन्मय बाहेर लवकर.
होय.
हो, त्याचं त्याचं लक्ष त्या राखीकडे.
नाही नाही नाही.
त्या भावाक नको.
धर दीदीला दे, दीदीला दे, दीदीला आहे बघ.
त्याला पेटते कशी? आता बंदच झाली.
नाही मग ते पुढे.
मी गाणंच नाही का?
मी आता जर मी गाणं म्हणते आता तुझ्यासाठी बाबू. ए, ए, ए.
त्याला लाईट, त्याची लाईट नाही लागत आहे. लाईट लावायला तो
हा ने हळद हळद हे लाव, तांदूळ.
मीच गाणं म्हणते.
कुठे रे लाईट?
गेले, सेल गेले,
हा ने
एकदाच पेटायची
गेले वाटत.
नाही बाबा माझा नाही.
माझं असेल.
तो आपटतोय,
एकटाच
ही बघ, ही
लाग
आपट
पाहिजे तुला, ही
हा
आपटतोय तो.
पाहिजे.
लाव.
ही काय जय भीम,
मी तुझ्यासाठी दोन्ही आणते.
लाईट लागत नाही.
जय भीम नाही कोणतो
छोटा भीम,
वाव हे बघ.
छोटा भीम,
ई
त्याच बघ आहे ते बघ.
ओ छोटा भीम
वाव.
ही तांदूळ लावतो तो.
छोटा भीम लावता.
टेन्शन मध्ये आला.
राम माझा बेटा.
ए रा- ते ते आई ती पिशवी दे ती काळी.
व्हेरी गुड.
हा हा हा
ती लागत नाही. काय वाटत आता दिवसभर,
राजूकडे दे.
दिवसभर आहे वाटत आता.
तो बघतो बघा.
ढिंचॅक.
ही एक घाला त्याला.
तू दाब ना.
बेडवाली घाला.
अरे किती राख्या आहेत? दोन कशा काय?
ए सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते
माझ्याकडे
दोन राख्या कसल्या रे?
भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी
पहिली घेतली ती आवडली नाही, मग दुसरी घेतली.
असं आहे काय?
माया.
सगळे त्यालाच घेतली होती, पण पहिली घेतली ती आवडली नाही तिला, मी घेतली आवडली नाही, मग ती गेली स्वतः घ्यायला.
कृष्ण द्रौपदीला सखारी भेटला, पाठीशी राहू दे छाया रे,
मी म्हटलं दोन अजून कोणाचे?
तो हात पकड.
वेड्या बहिणीची वेडी
हे बाई, स्पीड भरव त्याला, तू
माया.
Thank
ए
गाणं म्हणते रे.
गाणं बोलायचं असतं.
हा व्हेरी गुड.
अरे देवा रे, खाल्ला रे, काय
खाल्ला
हे घे, बाबूला दे.
खरं नाही.
हा, thank
Thank you.
हो येतो येतो बनताय.
you. तांदूळ टाक डोक्यावर. Thank you. हा हा, आता हे कर.
आधी घातले ना आता.
गप गप चिडेल तो, त्याचं काय करणं आहे, थोडं थोडंच करते, मूड पे डिपेंड आहे.
ओवाळणी मी नाही केलं ना, ओवाळणी कर तीन वेळा. वन, ए बघ इकडे रुद्रा.
ते काढायचं ना सोनो.
थ्री. आता पाया पड.
अरे पाया पाया.
बाबा, ए आशीर्वाद दे, आशीर्वाद, आशीर्वाद दे, आशीर्वाद.
अरे कॅडबरी नाही द्यायची, आशीर्वाद द्यायचा, टेन्शन नको घेऊ.
दे दीदी बॅग दे ती.
ए माझ्या पिल्लूला ये बागा ये.
हे थांब तन्मयी, हे दी दुर्वा आहे घे.
तुला काय तुला
दादा दुर्वाला दे.
जमा जमा.
तुझ्या आहे काय?
हे गावाला हे बस नंतर बघ.
हा आहे बघ.
पहिलं पहिलं गाडी आहे.
हे कोणचं आहे?
हे पहिलं, अरे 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 अरे
हे त्यांचं
हा धर.
जाईल ती.
दीदी
हो, thank you very much.
अरे लगेच खोलून सांगायचंय, टाइम नाहीये ज्यादा.
हा बघते ना, हे बघ हे पण
पप्पा बाजूला घ्या.
ए होय जप्त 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 टॅक्स
हे दे रुद्रा, गिफ्ट दे.
जप्त जप्त.
ए अरे आता वाजलं काय?
हे बघ, हे तर काय तर
त्यांची एक राहिली, यांच्या बरोबर बांधायची होती. तांदूळ थांब सोनू.
आता नको फोडू. अरे बिस्किट आहे ती, फोडू नको आता, लगेच फोडतो कशाला.
हे एवढं कशाला पॅक बिक करून आणायचं?
हे बाबा फुल पॅकिंग आहे. पॅक
अरे हे तर खोलणार कसं?
काय होय ते हात दे चल.
आठवणीत राहायला पाहिजे अशी काय.
म्हणजे का कायच नसेल त्याच्यामध्ये.
हा
अरे चिकटपट्टी
सुरी सुरी घे, सुरी घे, चमचा घे, चमचा बाजूला बघ, चमचा आहे.
सुरी इथे कुठे म्हणते मी.
घालून बघा सांगा,
हा होतं मला, पण आता काय सांगू शकत नाही.
कारण की त्यांची एक साईज मोठी असते.
मोठी असते हो.
हा वाव.
झालं.
झालं बघू तुम बाप्पा पुढे.
झाली आता आजोबांका दाखवा.
अगे रुद्रांशकडे लाईट वाली आणि गाणं वाला आहे.
हा हा, काय गाणं म्हणता बघा.
हा वा व्हेरी गुड.
काका.
बघते मी.
हो बघ बघ.
हे दी तिला खोलायला चमचा दे, तिला नाही खोलणार ती.
अरे चमचा दे आणि इकडे खोलूया.
मी खोलते.
अरे ते ला खोलणार नाही तुला तसं ना, अगं नाही खोलणार त्यांनी.
नाही जमणार तुला.
दे बाळा, इकडे आण, इकडे आण. अगं त- ओ wow, oh my God, oh oh wow, ए वाव, किसका है गाडी?
गाडी.
वाव,
<laughs> माझी ती.
बघ बघ लवकर.
ड्रेस आहे.
ए वा, One
One piece, one piece.
ही गाडी यायची आहे बाकी.
पीस. धर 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 लवकर. इकडे बघूया, इकडे ये, इकडे ये. लवकर ये बाई. हा जिमजाम पॉप सोडूच नकोस तू इकडे.
अरे त्याचा त्याचा आवडीचा हा नंतर पुढे ना
अरे थांब, आतापासून फोडून काय करते?
ओ my God, गाडी, वाव, मस्त रे.
हे होईल ना?
Hot Wheels, my God, हा हॉट व्हील्स.
ये.
आवडला? Thank you बोल पिऊला आणि काकाला thank you बोल.
त्याला गाडी. Thank you.
हा बघ.
आणि हा आमचं गुगल गुल चुंबुल चुंबुल.
अगं फॅन फॅन आता.